श्री स्वामी समर्थ. Priyanka Shinde या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. अलख निरंजन नवनाथ महाराजांचा शाबरी मंत्र जो मी आज तुम्हाला सांगणार आहे. तुमच्या आयुष्यामध्ये कितीही संकट असू द्या, कितीही अडचणी असू द्या, विघ्न असू द्या, ते दूर करण्यासाठी तुम्हाला या शाबरी मंत्राचा जप करायचा आहे. बघा, कुठलाही मंत्र जेव्हा आपण जप करतो तेव्हा तो आधी सिद्ध करावा लागतो आणि मग तो आपण वापरात आणतो. पण हा जो शाबरी मंत्र आहे हा नवनाथ महाराजांच्या तपश्चर्येमुळे सिद्ध झालेला आहे आणि तो सिद्ध मंत्र म्हणजे स्वतःमध्ये सिद्ध मंत्र असल्यामुळे तो आपण वापरू शकतो आणि अत्यंत प्रभावशाली असा हा मंत्र आहे. गोरक्षनाथांना तपोबल प्राप्त झालं नव्हतं तरीसुद्धा फक्त मच्छिंद्रनाथांनी सांगितलेल्या संजीवनी मंत्रामुळे त्यांनी मातीच्या पुतळ्याला जिवंत केलं. हा गोरक्षनाथांच्या मंत्राचा प्रभाव नसून मच्छिंद्रनाथांच्या तपोबलाचा प्रभाव आहे. शाबरी मंत्र हा जरी स्वतःमध्ये सिद्ध मंत्र असला तरी सुद्धा हा मंत्र कसा पठण करावा, याचा याची सुरुवात कशी करावी हेच आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. आपल्या आयुष्यात असणारी दुःख, संकट, अडचणी हे दूर करण्यासाठी या शाबरी मंत्राचा आपल्याला उपयोग करायचा आहे. प्रत्येक गोष्टीवरती वेगळा वेगळा शाबरी मंत्र आहे, तर आपण आपल्या संकटांवर, अडचणां अडचणींवर, दुःखावरती हा शाबरी मंत्र पाहणार आहोत. हा जो शाबरी मंत्र आहे हा तुम्हाला एक हजार वेळा म्हणायचा आहे, तेव्हा तो सिद्ध होतो आणि त्यानंतर तुम्ही दररोजच्या दररोज एकशे आठ वेळा हा शाबरी मंत्र पठण करायचा आहे. तर हा जो शाबरी मंत्र आहे कोणता आहे चला जाणून घेऊया. या ठिकाणी स्क्रीनवरती तुम्हाला शाबरी मंत्र दिसेल आणि तो मी तुम्हाला वाचूनही दाखवणार आहे. त्यामुळे व्यवस्थित हा शाबरी मंत्र तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या किंवा लिहून घ्या आणि नंतर तुम्ही या मंत्राचं एक हजार वेळा पठण करून तो सिद्ध करा आणि नंतर एकशे आठ वेळा दररोजच्या दररोज म्हणा. यामुळे तुमच्या घरातील सर्व विघ्न, अडचणी, दुःख दूर होणार आहे.
नवनाथ शाबरी मंत्र. ओम नमो आदेश गुरुजी को आदेश पहिला गण गणपती चौदा विद्यांचा सारथी जती सती कैलासपती बलभीम मारुती आले विघ्न निवारी साई गोरखनाथ की द्वाही गुरु की शक्ती मेरी भक्ती चले मंत्र ईश्वरी वाचा पिंड कच्चा गुरु गोरखनाथ का शब्द सच्चा.
तर अशा प्रकारे हा जो शाबरी मंत्र आहे तो अत्यंत प्रभावी असा मंत्र आहे. इथे स्क्रीनवरतीही तुम्हाला शो केलेला आहे आणि डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा तुम्हाला हा मंत्र मिळून जाईल. तर हा मंत्र तुम्ही एक हजार वेळा अगदी श्रद्धेने म्हणा, तो सिद्ध होतो. त्यानंतर तुम्ही दररोजच्या दररोज एकशे आठ वेळा म्हणा, याने तुमच्या आयुष्यातली सर्व विघ्न, दुःख, अडचणी, संकट दूर होतील. नवनाथ महाराजांची कृपा तुमच्यावरती आणि तुमच्या कुटुंबावरती बनून राहील. तर असेच आपण शाबरी मंत्र नेक्स्ट सिरीजमध्ये सुद्धा पाहणार आहोत. त्यामुळे आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत राहा. तोपर्यंत सेवा करा, मस्त राहा. Shri Swami Samarth. Bless you all.